आदाब जय हिंद मैं वाजिद खान और आप देख रहे हैं लेखनी शास्त्र न्यूज लेखनी शास्त्र न्यूज में आपका स्वागत है जय हिंद जय महाराष्ट्र मी शेख सईद अल्पसंख्यक बिछड़ा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मगिल बरस दिवसपास वन विभाग भ्रष्टाचार बाहर आने का काम करता है तरीपन का भ्रष्ट अधिकारी पैसे घेन वन जंगलाचे दुश्मन बनेलं आहे त्याचंच उदाहरण असं आहे की जामोदराऊंड मध्ये बरेच दिवसापासून सागवची वन जंगलाची कत्तल होत आहे तरी पण सर्वेले माहीत असताना कारवाई करायसाठी हे अधिकारी टालमटुली करत आहे उदाहरण असं की मागील बुधवार दिवशी एक टॅक्टरमध्ये सागवनचे लाकडं आणले गेले व आणल्यानंतर ते ट्रॅक्टर बुधवारपासून तो सोमवारपर्यंत एका ठिकाणी ठेवण्यात आला होता त्याच्यानंतर माझे कार्यकर्ता व मी आणि मनसे शहराध्यक्ष यांना वारंवार अधिकारी कर्मचाऱ्याला फोन लावला मी डीओ किरण पाटील मोबाईल स्कॉट अमरावती त्याला मेसेज टाकला की साहेब हे जे टॅक्टरमध्ये सागवण आणलेलं आहे हे लपून ठेवलेलं आहे याच्यासाठी तुम्ही लवकर ना लवकर दखल घ्या आणि याची विचारपूस स्वतःच करा तरी पण डीओपू किरण पाटलाचा मला कोणताच फोन आला नाही कोणताच मेसेज मला त्यांना रिप्लाय दिला नाही त्याच्यासाठी आज मी ना जे निवेदन दिली ते निवेदनमध्ये नमूद आहे की जंगलातला वला सागवण काट्यासाठी लवकर लवकर याची वरिष्ठानं दखल घ्यायला पाहिजे व तसेच जंगलाचं होणारं नुकसान लवकर लवकर थांब्याचं काम करायला पाहिजे दिवसांदिवशी अतिक्रमण वाढत आहे याची कोणतेही अधिकारी चिंता अधिकाऱ्याला नाही परंतु मी माझे कार्यकर्ता स्वतःच त्याच्यात दहा कार्यकर्ता बिना पगारी देणार आहे अशी मी निवेदन म्हणून नमूद केलेलं आहे परंतु जे वनमजूर तीन महिन्यापासून तीन महिन्यापेक्षा जास्त कामावर आहे तेले काढून नवीन मजूर प्रत्येक समाजाचे घेऊन वन जंगल वाचवायचं काम करा अशी मी निवेदनबंदी दिली याच्यासाठी मी आता काळेसाहेबाकडे एक आशा ठेवून काही दिवसाचा वाट पाहतो त्याच्यानंतर जे निवेदन मंदी नमूद आहे ते मार्फत आम्ही आंदोलन करणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र तुमच्या आपल्या आवडत्या लेखनी शास्त्रज्ञ चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि बेल ऐकून दाबायला अजिबात विसरू नका जय हिंद